नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो अ, दाखल झाले आहेत. सकाळीच मी अपडेट दिली होती की कोणते नंदी कोणत्या गटात पळणार. सकाळी अपडेट दिली होती की मथुर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना दिसेल. परंतु मित्रांनो, या गटामध्ये मथुरचा छोटा भाऊ कॉकटेल एक हजार एक मित्रांनो पळाला आणि या गटात काटकीर लढत झाली मित्रांनो. आणि साईडला मित्रांनो गाडी होती, अ, कॉकटेलच्या विरुद्ध जी गाडी होती मान्या आणि योगीच्या मित्रांनो, अ, निकाल रेषेवर काटाकीर लढत झाली आणि निकाल घेतला तो मान्या आणि योगीने. अ, त्यासुद्धा गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, कॉकटेल कॉकटेलने सुद्धा जबरदस्त अशी लढत दिली. सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पळाला. आणि मित्रांनो, अ, नक्कीच अ, कॉकटेल पुढे अ, राहुलदांचं नाव मथुरसारखंच गाजवेल. आजसुद्धा चांगली अशी काटाकीर लढत झाली. निकाल रेषेवरती मित्रांनो थोडक्यात माने आणि योगीने निकाल घेतला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कॉकटेलला सुद्धा मित्रांनो जबरदस्त असा स्पीड आहे. पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेल कमबॅक करेल. धन्यवाद.